काल गणरायाचं मोठ्या उत्साहात आणि थाटात स्वागत करण्यात आलं. यामध्ये प्रत्येकाने आपल्या घरी गणराया नेण्यासाठी मोठी उत्सुकता या ठिकाणी पाहायला मिळाली. मात्र बीड जिल्ह्यामध्ये दोन गणरायांची आगमन हे विशेष ठरले आहे. सध्या त्या आगमनाचे व्हिडिओ सोशल मीडियावर देखील चांगलेच व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये शिवसाई मित्र गणेश मंडळ यामध्ये सादरीकरणासाठी आणि मिरवणुकीसाठी विशेष करून सध्या लोकप्रिय झालेलं गाणं पाखरा आझाद केलं तुला या गाण्याचा थिरकताना तरुणाई पाहायला मिळाली. तर दुसरीकडं पाहायला गेलं तर टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये बीडमधील कोरडेश्वर गणपती मित्रमंडळाचा गणराया हा आगमन आले झाल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये हे विशेष करून हे दोन व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. काय आहे पाहूया.
गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, माखना आजाद केलं तुला, माखना आजाद केलं तुला.